सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील तुरची गावात सरपंच विकास डावरे यांनी एक अनोखे आंदोलन करून सर्वांचे लक्ष वेधले आहे. गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा या मागणीसाठी त्यांनी गाढवाची पूजा करून त्याच्यासमोर निवेदन वाचून दाखवले. हे आंदोलन सोशल मीडियावर आणि स्थानिक स्तरावर मोठ्या प्रमाणात चर्चिले जात असून शासकीय यंत्रणेच्या उदासीनतेवर प्रकाश टाकत आहे. तुरची गावातील नागरिकांना दाखले, कागदपत्रे आणि इतर महसूल संबंधित कामांसाठी मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. कारण गावाला स्वतंत्र तलाठी नसल्याने एका तलाठ्याला 3-4 गावांची जबाबदारी सोपवली जाते. यामुळे नागरिकांना तलाठ्याचा शोध घेऊन इतर गावांमध्ये फिरावे लागते, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो. सरपंच विकास डवरे यांनी याबाबत मागील वर्षीच शासकीय अधिकाऱ्यांकडे निवेदन दिले होते. मात्र 11 महिने उलटूनही कोणतीही कार्यवाही झाली नाही. गावातील लोकांनी गैरसोय टाळण्यासाठी मी वारंवार मागणी केली आहे, पण शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने मी हे अनोखे पाऊल उचलले, असे सरपंच डावरे यांनी सांगितले. त्यांच्या मते तलाठी नसल्याने गावातील शेतकरी, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना दैनंदिन कामामध्ये अडचणी येतात. सरपंच डावरे यांनी हे आंदोलन गाढवासमोर करून एक व्यंगात्मक संदेश दिला आहे. त्यांनी गाढवासमोर नारळ फोडले, अगरबत्ती लावली आणि पूजा केली. त्यानंतर गाढवासमोर उभे राहून स्वतंत्र तलाठी नियुक्त करण्याचे निवेदन वाचून दाखवले. हे दृश्य गावकऱ्यांनी कॅमेऱ्यात कैद केले असून ते सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने मी हे गाढवाशी संवाद साधला, कदाचित त्यांच्याकडून तरी न्याय मिळेल, असे डावरे यांनी व्यंग्यात सांगितले. हे आंदोलन केवळ हास्यास्पद नाही, तर शासकीय यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करणारे आहे. गावातील काही नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून ते म्हणतात की अशा अनोख्या पद्धतीमुळे कदाचित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले जाईल. सांगली जिल्ह्यातील इतर गावांमध्येही तलाठी अभावाची समस्या आहे. तासगाव तालुक्यात अनेक गावांना एकच तलाठी असल्याने कामकाजात विलंब होतो. याबाबत जिल्हा प्रशासनाकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. जर हे आंदोलन मोठे झाले तर ते जिल्हास्तरीय चर्चेचा विषय होऊ शकतो. या अनोख्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटते, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Prashant Kamble, Agrani news, Vita.